तो माझ्यापेक्षा जास्त हुशार म्हणून पत्रकारांचा एक सवाल आणि कोकाटे रोहित पवारांवर भडकले. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचं विधानसभेत रमी खेळतानाचे व्हिडिओ रोहित पवार यांनी ट्विट केले. त्यानंतर त्यांच्यावर विरोधकांकडून एकच टीकेची झोड उठवण्यात आली आणि या आरोपांवर बोलताना कोकाटेंनी मी रमी खेळत नव्हतो तर रमीची जाहिरात स्किप करत होतो असं म्हणत आरोप फेटाळून लावलेत. आणि यानंतर रोहित पवारांनी पुन्हा दोन व्हिडिओ ट्विट करत जाहिरात स्किप करायला 48 सेकंद लागतात का असा सवाल केला. पत्रकारांनी यावरून सवाल केला असता माणिकराव कोकाटे रोहित पवारांवर चांगलेच भडकल्याचं पाहायला मिळतंय. मला लागतो जाहिरात स्किप करायला तेवढा वेळ त्याला नसेल लागत, तो माझ्यापेक्षा जास्त हुशार आहे असं म्हणत माणिकराव कोकाटे यांनी रोहित पवारांच्या ट्विटनंतर उत्तर देताना ते भडकले. ते पुढे असंही म्हणाले, जो जास्त हुशार असल्यामुळे त्याचा प्रॉब्लेम कमी आहे, मी कमी हुशार असल्यामुळे माझे प्रॉब्लेम जास्त आहेत. तर विरोधकांकडून होणाऱ्या राजीनाम्याच्या मागणीवरून बोलताना कोकाटे असंही म्हणाले की मी चौकशीसाठी मागणी केली आहे, त्यामुळे रोहित पवार यांनी काय ट्विट केलं हे चौकशी अंती सगळं बाहेर येईल, त्यामुळे मी सभागृहात रमी खेळलो हे सिद्ध होईल आणि माझ्या पदाचा राजीनामा देणार असं माणिकराव कोकाटेंनी रोहित पवार यांच्या नव्या ट्विटला उत्तर दिले.
तुम्ही एका वेळेस एक तर बोला म्हणा, कुठला तरी एक प्रश्न नीट उत्तर ते देता येईल तुम्हाला. आता तुम्हाला आदिवासी सुचले काय? याच्या अगोदर आदिवासी सुचले नाही का तुम्हाला? जेव्हा व्हिडिओ टाकला तेव्हा त्या आदिवासीच्या प्रश्नाला उत्तरं देत होतो, उत्तरं दिलेली आहेत 260च्या अंदर आणि त्यांच्या सर्व प्रश्नांचं समाधान विरोधकांचं मी केलेलं आहे.
आता ठाकरे गटाच्या काही लोकांकडून आपल्यावरती
ठीक आहे, ते त्या ऍक्टिव्हिटी म्हणून करून राहिले सध्या. प्रत्येकाला ऍक्टिव्हिटी म्हणून काहीतरी दाखवायचंय लोकांना, मीडियाला दाखवायचंय, पेपरला नाव छापून आणायचंय आणि त्यांना उगीच काही ना, आता आपल्या हातात काही राहिलं नाही. मग छोटं काय आहे, छोटं काहीतरी करून आणि मोठं करण्याचा प्रयत्न करता येते. पण त्यांना करू द्या, काय फरक पडत नाही, त्याने काय फार विशेष फरक पडणार नाही. 4-2 लोक आहे फक्त, ते येतात जातात, त्यावेळी चालू असेल, तो काय विचार करायचा नाही, राजकारण आहे.
तुम्ही जो खुलासा केला स्किप करण्याचा, तर ते म्हणतात 42 सेकंद इतका वेळ कधी स्किप करण्यासाठी लागतो का?
मला लागतो, त्यांना नसेल लागत, ते जास्त हुशार आहे माझ्यापेक्षा, ते अत्यंत हुशार आहे. ते जास्त हुशार असल्यामुळे त्यांचा प्रॉब्लेम कमी आहे, मी कमी हुशार असल्यामुळे मला प्रॉब्लेम थोडा जास्त आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.